आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. महाराष्ट्रात राजकीय क्षेत्रात भूकंप झालेला दिसत आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांनी काँग्रेसला रामराम करत आमदारकी सोडून भाजपात प्रवेश केला आहे. पाहूया यावर एक रिपोर्ट. मुंबई. अशोक चव्हाण यांनी काही महत्त्वाची विधानं केलीत. सर्वात आधी मी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह, जे पी नड्डा, फडणवीस, बावनकुळे, शेलार यांचे आभार मानतो. आम्ही विरोधात असतानाही राजकारणाच्या पलीकडेही आम्ही एकमेकांना साथ दिली आहे, असं अशोक चव्हाण म्हणाले. आयुष्याची खरी सुरुवात करत आहे. तीस वर्षाच्या राजकीय प्रवासात बदल करत आहे. भाजपमध्ये प्रवेश करत आहे. मोदींच्या नेतृत्वात काम करणार आहे. मोदींची स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन काम करत आहे. वाटचाल करणार आहे. देशाच्या प्रगतीत योगदान दिलं पाहिजे, यासाठी मी आलो आहे. मी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना विकासाचा दृष्टिकोन ठेवून मी काम करत आहे, असे अशोक चव्हाण म्हणाले. विरोधी पक्षात असतानाही आमच्या मतदारसंघाला न्याय देण्यासाठी फडणवीस यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे. मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलं आहे. भाजपमध्येही प्रामाणिकपणे काम करणार आहे. राज्यात भाजपला जास्तीत जास्त जागा कशा मिळतील याचा प्रयत्न करणार आहे. माझा अनुभव पणाला लावेल. राजकारण हे सेवेचं माध्यम आहे. पक्ष सोडल्यावर अनेक सहकारी विरोधात बोलत आहेत, काही समर्थन करत आहेत, पण मी कुणावर वैयक्तिक टीका करणार नाही. मला बावनकुळे यांनी पक्षप्रवेश दिला, मी फीज दिली, उधार ठेवली नाही, असे अशोक चव्हाण म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.